पुण्यातील Handewadi रोडवर भीषण अपघाताची घटना घडली आहे. एका चारचाकी वाहनाने बेफाम वेगात जात असताना सात ते आठ दुचाकी वाहनांना जोरदार धडक दिली आहे. या अपघातामुळे काही वाहनांचं मोठं नुकसान झालं असून काही जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. मात्र या संकटकाळात परिसरातील नागरिकांनी दाखवलेली तत्परता आणि दिलेली मानवी मदत अनुकरणीय ठरली आहे. विशेष म्हणजे दिया फाउंडेशनच्या सदस्यांनी अपघात घडवणाऱ्या वाहन चालकाला त्वरित पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. अपघातानंतर नागरिक काही क्षणांसाठी हादरले असतानाच अतिफ शेख, इम्रान शेख आणि जाकीर इनामदार या तिघांनी कोणतीही भीती न बाळगता त्या वाहनांचा पाठलाग केला. काही अंतरावर त्यांनी चालकाला गाठून पकडलं आणि घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्यांच्या धाडसपूर्ण निर्णयामुळे परिस्थिती आणखी गंभीर होण्यापासून वाचली. नागरिकांमध्ये निर्माण झालेला तणाव कमी झाला आणि सर्वांनी दिलासा घेतला. पोलिसांनी अपघात करणाऱ्या वाहन चालकाला अटक करून चौकशी सुरू केली आहे. घटनेचा पुढील तपास सुरू असून वाहनाचा वेग, चालकाचं कारण आणि अपघाताचे नेमके कारण यावर तपास केला जात आहे. दिया फाउंडेशनने यापूर्वी सामाजिक कार्य, मदत कार्य आणि जनजागृती मोहिमांमधून आपली वेगळी छाप निर्माण केली आहे. मात्र या घटनेत त्यांनी नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रत्यक्ष कृती करीत समाजासमोर आदर्श निर्माण केलाय. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी दिया फाउंडेशनच्या सदस्यांचं मनापासून कौतुक केलंय आणि त्यांचा आभार मानलाय. जनतेच्या सुरक्षिततेसाठी दिलेला हात हीच खरी सेवा आहे, ही भावना आज अतिफ शेख, इम्रान शेख आणि जाकीर इनामदार यांनी कृतीतून दाखवून दिली आहे. त्यांच्या धाडसामुळे अनेकांचे प्राण वाचले आणि समाजात जबाबदारीची जाणीव पुन्हा दृढ झाली आहे. हंडेवाडी परिसरातील ही घटना पुन्हा एकदा दाखवून देते की समाजातील सजग नागरिक आणि सामाजिक संस्थांची भूमिका किती महत्त्वाची आहे. योग्य वेळी घेतलेला निर्णय अनेकांचे जीव वाचवू शकतो.
नऊ वाजता मी सगळेजण नमाजवरनं येत असताना अचानक अ, असा आवाज आला जोराने. आवाज आल्यानंतर आम्ही बघितलं तर ती एक फोर व्हीलर गाडी होती किया. ती अशी गाड्यांना उडत उडत पाच सहा गाड्या उडवल्या होत्या. उडवल्यानंतर आम्ही बघितल्यानंतर आम्ही पळत गेलो त्या ठिकाणी. पळत गेल्यानंतर न ज्यांना ज्यांना उडवले त्यांना साईडला ठेवलं आम्ही. अ, अर्धे आमचे दिया फाउंडेशनचे जे सदस्य आहेत त्यांनी साईडला बसून बाकीचे आम्ही अर्धे जण त्याच्या मागं पाठलाग करत गेलो. पाठलाग केल्यानंतर ना आम्हाला जैन टाउनशिप पाशी तो सापडला. सापडल्यानंतर ना त्याला आम्ही धरला आणि पोलिसांना कॉल करून त्याला मारहाण न करता आम्ही पोलिसांच्या स्वाधीन केलं. अ, किरकोळ जे ग- जखमी आहेत त्यांना आमच्या सदस्यांनी अ, इथे छोट्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि जे गंभीर जखमी आहेत त्यांना नोबल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.